सात तारखेला दामणवाडे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वयवर्ष पासष्ट uh, यांचा uh, दुर्दवी मृत्यू झाला होता त्यामध्ये uh, पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला के गेलेला आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली आमची ॲडिशनल एस पी आमची एस डी पी ओ इथले चिपूणची पी आय यांची टीम तसेच एल सी बीची टीम अशा सगळ्यांनी तप, तपास तपास कर करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळीकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना पण त्यांच्या हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उकटले त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्बो खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झाली आहे कॅश आणि आकडा त्यांचा साधारणतः सत्तावीस हजार कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्याचा घरातून घेऊन गेलेला कशा प्रकारे कशा प्रकारे त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते, होते ते त्यांच्या तोंडात मध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी फोन केलं आरोपी एकच आहे की अधिक आहे याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे त्याबद्दल आम्ही आता सध्या माहिती देऊ शकत नाही पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसऱ्या आरोपी बद्दल त्याबद्दल आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समोर आहे आणि आरोपी आणि आणि होते आरोपी ले ले जो आहे एक मुख्य जयेश गोंदकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्या समोर आलेली आहे आणि याच्यातूनच त्या महिला झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते ते फिरायला जायचे ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी साठी जात होते तेव्हा शैलेश गोंधळीकर त्यांना यामध्ये मदत करत होता तिला बलात्काराचा प्रयत्न झाला होता नाही सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्या समोर आलेली नाहीये मेडिकल सर, मेडिकल रिपोर्ट कशी पोहोचला मारेकरपर्यंत कसे पोहोचला कारण कॅमेरे बंद होते त्यांनी कॅमेरे बंद हार्ड डिस्क गायब केल्या होत्या मारेकरपर्यंत कसे पोहोचला तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं सीसीटीव्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते त्या सीसीटीव्ही फुटेज न नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले रस्त्यावर बाकी सीसीटीव्ही तपासले असतात आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना एंट्रोगेट केले असता बरशी माहिती माहितीचा उलगडायचं झालेला कोणत्या ठिकाणी घेतलं आणि कधी घेतलं ते आम्ही आपल्याला कळवतो घेतले कळू्यातून घेत आरोपी बद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्यांचा फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो त्यामुळं आम्ही उघड दस्तऐवज त्याच्याकडे त्यांनी चोरून याला होता तो तुमच्याकडे जमा झाला मी त्यांनी जमा केला की कसं आहे काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क ते कम्प्युटरचे त्यांच्या आणि डी व्ही आर त्या सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही पंचनामा सीज केलेला पैसे आणि सोन्यापैकी मध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की ते सीसीटीव्ही फुटेज त्याच्यात आहेत हार्ड डिस्क मध्ये आणि टीव्ही आर मध्ये तर त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता पण ती गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथं आम्ही तिथं पैसे कदाचित त्याच्याकडे असतील पण सोनं त्यांनी कुठल्या सोनाऱ्याला विकलं की स्वतःकडे होतं त्याचा तपास आम्ही करत आहोत लवकरच रिकव्हरी सर त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही पण नेमकं असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे कुणापर्यंत हा प्रकार गेला वर्षा जोशी हा रिटायर्ड शिक्षिका होत्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जयेश गोंधळकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं